हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा तुम्हा सर्वांची या नवीन रेसिपीमध्ये स्वागत करत आहे. आणि आज आपण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने स्वस्तात मस्त असा rava केक तयार केलेला आहे, तो आज आपण बघणार आहे. आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. rava केक तयार करण्यासाठी या ठिकाणी मी 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर मीडियम साईजचा रवा असेल तर तोही घेतला तरी चालेल. 2 वाटी रव्यासाठी आपण 1 वाटी साखर वापरत आहे. 3-4 हिरव्या वेलच्या आपण घेतलेल्या आहेत. रवा, साखर आणि हिरवी वेलची सोलून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करून घेत आहे. तर मी 2 बॅचमध्ये रवा आणि साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. त्याच भांड्यामध्ये आपण 1 वाटी कोमट दूध, 1/4 वाटी कोमट तेल आणि 1/4 वाटी दही घेत आहे. दूध आणि आपण तेल थोडंसं कोमट घेतलेलं आहे, जास्त गरम नाही घेतलेलं. थोडंसं चवीसाठी मीठ टाकलेलं आहे आणि हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून बारीक करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने पेस्ट तयार झालेली आहे. ती सर्व पेस्ट आपण रवा आणि साखरमध्ये मिक्स करून घेत आहे. तर असे एकसारखे फिरवून आपल्याला चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. तर असे एकसारखे आपल्याला 7-8 मिनिटे फिरवून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीने आपले मिश्रण तयार झालेले आहे. यामध्ये मी 5-6 थेंब व्हॅनिला इसेन्स टाकत आहे. घरात जर उपलब्ध नसेल तर आपण वेलची पावडर टाकली तरीही चालते. 5-6 थेंब व्हॅनिला इसेन्स टाकल्यानंतरही आपल्याला चांगले फिरवून घ्यायचे आहे. केकची अजून चव वाढण्यासाठी या ठिकाणी मी मिल्क पावडरचे 2 पॅकेट घेतलेले आहेत. तर हे दुकानामध्ये एव्हरीडेचं एक पॅकेट आपल्याला 10 रुपयाला मिळतं. तर अशी 2 पॅकेट मी या ठिकाणी वापरत आहे. म्हणजे जवळजवळ अर्धी वाटी आपण मिल्क पावडर यामध्ये चांगली फेटून रवा मुरण्यासाठी आपण अर्धा तास झाकून ठेवले होते. आणि आता अर्ध्या तासानंतर यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून आपण परत एकदा हे सर्व मिश्रण फेटून घेत आहे. रवा आपण अर्धा तास झाकून ठेवला होता, त्यामुळे तुम्ही बघू शकता मिश्रण किती घट्ट तयार झालेले आहे. या आता दुसऱ्या पातेल्यामध्ये मी केक भाजून घेणार आहे. त्यासाठी मी त्या पातेल्याला थोडंसं तेल सगळीकडे पुसून घेत आहे आणि याच्यावरती मैदा टाकून मैदा सगळीकडे पातेल्याला पसरवून लावून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला मैदा सगळीकडे पातेल्याला लावून घ्यायचा आहे आणि जास्तीचा मैदा आहे तो आपण काढून टाकणार आहे. केकचे आपण जे बॅटर तयार करून घेतलेले आहे त्यामध्ये आपण आता 1 चमचा कोमट दूध टाकत आहे आणि पुन्हा एकदा सर्व हे मिश्रण आपण एकसारखे फेटून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण केकसाठी बॅटर तयार करून घेतलेले आहे आणि ते आपण आता ज्या पातेल्यामध्ये आपण केक भाजून घेणार आहे त्यामध्ये आपण आता काढून घेत आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला चांगले टॅप करून घ्यायचे आहे.
तयार केलेल्या केकवरती आता आपण घरामध्येच तयार केलेली टुटी फ्रुटीवरून लावत आहे. थोडेसे अजून चांगले टॅप करून केक आपण भाजून घेणार आहे. एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पहिलेच केकसाठी वापरलेले मीठ पसरवून घेतलेले आहे. झाकण ठेवून मीठ 5 मिनिटं गरम केलेलं आहे. मोठ्या पातेल्यामध्ये छोटं पातेलं केकचं ठेवून झाकण ठेवून बारीक गॅसवरती 40 मिनिटे केक भाजून घेतलेला आहे. केक थंड झाल्यानंतर चाकू आपण पातेल्याच्या कडेने फिरवून पातेलं आपण पलटी करून अशा पद्धतीने आपण केक काढलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण मऊ आणि स्पंजी असा रवा केक तयार केलेला आहे आणि तो आता कट करून आपण एका ताटामध्ये खाण्यासाठी घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने रवा केक तयार करा, मुलांना खायला खूप आवडतो. माझ्या मुलांना तर विकत घेतलेल्या केकपेक्षा घरी बनवलेला केकच खूप आवडला. तर अशा पद्धतीने मुलांना खाण्यासाठी रवा केक एकदा तरी घरी नक्की तयार करून बघा, खूप छान पद्धतीने तयार होतो. आणि तयार करून झाल्यानंतर तो कसा झाला तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मी माझ्या मुलाच्या वाढदिवशी अशा पद्धतीने घरामध्ये तयार केलेला रवा केक आणि मुलांना खूप आवडला. आणि माझे केकचे व्हॉट्सअपचे स्टेटस बघून माझी बहीण आणि माझ्या दोन मैत्रिणी मला विचारत होत्या की केक कशा पद्धतीने तयार केला. तर आजची ही रेसिपी आहे ती त्यांच्यासाठी आहे. तर अशा पद्धतीने केक तयार करा आणि केकचे फोटो मला सेंड करा. तर खरंच खूप छान पद्धतीने केक तयार होतो. तर आजची ही rava cake recipe तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.